जागतिक पातळीवर नाक खाली गेलं भारताच एवढी मोठी झालेली जे मॉडर्न नाव आहे मॉडर्न जातीवाद म्हणू वाग अशी स्थिती आहे आम्ही जे बघितलंय दलित आदिवासी घटकात नंदुरबार सारख्या शहरात राहतो त्या भागात अनेक लोक परिस्थिती मला नुसतं यस नो एवढं उत्तर द्यायचं होतं त्या मॅडमला शिकतोय का हो एक भारतीय तरुण आहे बेरोजगार आहे त्याला नोकरी लागते त्याचा एक आनंद असला पाहिजे त्याच्यातून तुमच्या तुम तुम कॉलेजच नाव झालं असतं त्याने उद्या कुणाचं नाव घेतलं असत आपल्या कॉलेजचं घेतलं पण हे पंधरा दिवसात जे चेंजेस झालेत ना ही एक कट आहे तो आम्ही समजू शकतो कुणामुळे होतोय काय होतय काय की पार्श्वभूमी आहे गेटवर काय बोर्ड लावला आहे शैक्षणिक याच्यामध्ये काय बोर्ड लावला गेटला कोणती संघटना तिथं बोर्ड असं लावता येतं का म्हणजे आम्ही येतानीच बघतोय तर सगळं असं असेल असे आमचा तो तरुण त्या ठिकाणी लाईव्ह येतोय आज मला सांगा संस्थात्मक हत्या रोडीच्या मुलाची असेच झाले ना बोलू द्या असेच झाले आज त्यांनी लाईव्ह आला देश जागा झाला संघटना जागा झाल्या आम्ही तुमच्याकडे आलोय त्या दोन ज्या आरोपी त्यांना हक्रून द्या त्यांच्यावर कारवाई करा इथं स्वतः बसलेले पोलीस त्यांच्याकडे पण आम्ही अर्ज करणाऱ्या अॅट्रोसिटीच केसेस आहेत आज त्यांनी आत्महत्या केली असते देशात काय झालं असत आणि जगात काय झालं असतं आपल्या या देशाचं नाव काय झालं असत इंटरनॅशनल लेव्हलची जर अॅट्रॉसिटी घडवण्याचा प्रयत्न होत असेल सुनियोजित कट आहे त्याच्यात किंतू परंतु काही नाही सर आहे जातीवाद केला यांनी स्क्रीनशॉट मांडतोय सगळे नाही ना बोलायला राहिलंय काय तुमच्याकडे बोलायला काय आज त्यांना हाकडून देणं हेच त्याच्यामध्ये उत्तर आहे तुम्ही याच्यावर काहीच बोलू शकत नाही सगळं त्या पोरांनी मांडलंय निरागस आहे ते त्याला सांगूय की त्यांनी फाशी घेतली नाही त्याने फाशी घेतली असती तर रोहित मोला सारखं आंदोलन या देशात उभा राहायला असत अतिशय निंदनीय प्रकार त्याचं तुम्ही सुद्धा कसल्याही प्रकारे उत्तर देऊ नका तुम्ही त्या उत्तराच्या ह्याच्यात जाऊच नका पण ते जातीवादी जर असेल मनुवादी तर मग काय जातीवादी महिलांना पाठीशी काय स्क्रीनशॉट पहा त्याचं लाईव्ह पहा त्याचे दे पुरावे पहा आम्ही सगळं व्हेरीपाय करून एवढं बोलायला कारवाई वगैरे काय नाही ते दिसलं नाही पाहिजे आम्ही त्यासाठी अनुसूचित जात त्यांच्या आयोगाकडे जाणार शिक्षण मंत्र्याकडे जाणार लढाई लाडणार आम्ही सोडणार नाही तुम्ही त्या दोन्ही जातीवादी महिलांना पाठीशी घालू नका बोलू सुद्धा नका त्यांनी जे केलंय त्याची चौकशी करा की यांना काय घडवायचं होतं तुमच्या वतीने तक्रार केली पाहिजे हे कसं काय केलं ते सगळं कळतो दंगल कुणी घडवली कोण काय करतय काय आहे सगळं आम्हाला माहितीच आहे जे आहे अत्याचाराला पार्श्वभूमी आहे सरन्यायाधीशाला वोट मारला त्याला पार्श्वभूमी आहे रोहित या मुलांनी फाशी घेतली त्याला पार्श्वभूमी आहे याची नोकरी इंटरनॅशनल लेवलला तुमच्या कॉलेजने घातली याला पार्श्वभूमी आहे आणि त्याचं नाव जातीवाद आहे मनुवाद आहे आम्ही अनेक कॉलेजला भेटलो धार्मिक संघटनेचे बोर्ड आहेत का गेटवर आता त्यांना सुद्धा आम्ही पत्र देणार आहे बाउन्सर लावून कोणतं कॉलेज चालतं ही दमदा भीती घालण्याचं काम आहे का याला पार्श्वभूमी आहे एक लक्षात घ्या जातीवादी भूमिका आपण घेतलेली आम्हाला त्या दोन्ही प्राध्यापकावरती कारवाई झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे त्या ठिकाणी जा त्यांनी जातीवाद केला त्याला पाठीशी तुम्ही घालू नका आणि या ठिकाणी जातीवाद जर उभा राहत असेल तर मग मात्र आम्ही करून गेला त्यासोबत कधी तरी नंदुरबारला चला तुम्ही तुमचा विद्यार्थी ना त्याचं घर बघून या तुम्हाला माहित नाही का नर्मदा बेट नंदुरबार बेट जळगाव बेट शहादा बेटाला एक तरुण लंडनला जातोय त्याचा बोर्ड लावायला पाहिजे तुम्ही आज त्या काय लोकांची अवस्था आहे त्या आजही त्यांचे स्तन उघडे त्या या बहिणीचे आणि त्यांच्यातून येऊन एक तरुण लंडनला जातो नोकरी मिळवतो त्याला सहकार्य करून सोडायचं तुम्ही दहा दहा मेसेज करायला होता त्या विनंतीचे मेसेज त्याच्यानंतर असं घडता काम नाही जातीवाद मनोवाद वाढू नका आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे या ठिकाणी होणार होणारे तुम्ही साहेब अंडरमधली पोलीस आहेत या गेटवर वर गुन्हेगारी पार्श्वभूमीचे कोणत्याही ऍक्टिव्हिटी दिसून आला आणि त्या विद्यार्थ्याचं नुकसान झालेलं आहे चहा नाही चहा घ्या काय तुम्ही जर आरोपीचे फेसिंग करत असाल तर काय तुमच्या चहा तरी काय घ्या पाणी तरी काय घ्या ज्या आरोपींनी जातीवाद केला तुम्ही जर त्याच्या बाजूनी बोलत असाल तर काय त्याच्यात राहिलं काय तुम्ही कुठं मान्य करताय की बाबा ते चुकले आम्ही नक्की त्यांना काढून टाकतो तुम्ही तुम चूक मान्य करा की आमच्या दोन महिलांनी चूक केलेली आहे जातीवाद केलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचं नुकसान झालंय असं पत्र काढलं पाहिजे चौकशी राज्य नाही देशात याची चर्चा मला नाही माहिती तुम्ही सोशल मीडियावर तुमची टीम किती ऍक्टिव्ह पण ग्रामीण पर्यंत खतखत आहे कारण हा समाज हजारो वर्ष तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे त्याची काय अवस्था होती आज तो आलाय मुख्य प्रवाह त्याचा अभिमान स्वाभिमान आमच्या समाजाला वाटतो तुम्हाला आनंद असत नोकरीच घातली नसते काय घातली नाही यस नो करायचं होतं तुमच्याकडे शिकतोय का हो त्याचं तुम्ही बिहेवियर सांगत बसला नाही तो रेग्युलरच नव्हता नाही त्याचा स्वभावच चांगला नाही याच्या मग काही कळत नाही का आपल्या देशाच्या नागरिकाला मदत करणं हे कुणाचंही कर्तव्य ना अनवळकी माणूस जरी देशात भेटला आपल्या देशाचा माणूस अभिमान वाटतो विद्यार्थी आहे त्याच्याबद्दल तुच्छतेची भावना काही शिक्षकांच नाव घेतलं त्याने एक्झॅक्ट नाव घेतलं स्क्रीनशॉट दाखवले साहेब हे आम्ही खपून घेणार एक लक्ष इथून पुढं या अंडर मध्ये कुठं जातीवाद झाला तर मग आम्ही हे खपून घेणार नाही विद्यार्थ्याला इथे छेळू तुमचे कोणते धार्मिक अजेंडे असतील तुमच्या संचालकाला सांगा तिकडे बाहेर राबव तिकडं करा जंगल करा आणि कुटाने करा पण शिक्षण संस्थेत जर येत असेल तर त्याला नियम आहे त्याच्यासारखी संस्था चालू शकत नाही हा विषय त्याला निगडीतच आहे म्हणूनच हे घडलंय पंधरा दिवसाच्या आधी का नाही घडलं पंधरा दिवसातच का घडलंय कोण आलंय पंधरा दिवसात काय ऍक्टिव्हिटी सुरू झाल्या इकडं सणातणाच्या नावाखाली बुट मारला की इकडं लगेच कॉलेज चालू त्याला इंटरनॅशनल लेवलला त्रास दिला तुमचं आम्ही निषेध करतो याचा या दोन्ही महिलांवरती कारवाई झाली पाहिजे आणि स्ट्रॉंग भूमिका घेतली पाहिजे आम्ही त्यात आंदोलनाचा पवित्र